विशाळगडाचे जालन्यात ऊमटले पडसाद,मुस्लिम समाजाचा मोठा जमाव पोलीस ठाण्यात. विशाळगडावरील संदर्भात इंस्टाग्रामवर तरुणाकडून वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल. व्हिडिओ अपलोड करणाऱ्या तरुणावर कारवाई करण्याची जमावाची मागणी. डीवायएसपी अनंत कुलकर्णीसह पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. विशाळगडाचे पडसाद आता जालन्यात उमटले असून एका तरुणानं विशाळगडावरील वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल केलाय. त्यामुळे जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यात मुस्लिम समाजाचा मोठा जमाव दाखल झाला आणि जमावाकडून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या तरुणावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. अचानक पोलीस ठाण्यात मोठा जमाव जमल्यानं एकच गोंधळ उडाला. दरम्यान पोलिसांनी जमावाला शांत राहण्याचं आवाहन करत कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन दिले. मात्र जोपर्यंत कायदेशीर कारवाई करण्यात येत नाही तोपर्यंत हटणार नसल्याचा जमावाच्या वतीने मागणी करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा पोलीस ठाण्यात तैनात करण्यात आला.
जमावबंदी आदेश का उल्लंघन है. कलेक्टर साहेबांनी जमावबंदी आदेश जाहीर केलेला आहे. त्या जमावबंदी आदेशाचं आपण इथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकत्र येऊन उल्लंघन करत आहात याची मी तुम्हाला जाणीव करून देत आहे. आपण या ठिकाणाहून पाच मिनिटात निघून जावे. आपल्या समाजाचे जे जबाबदार लोक आहेत ते इथे थांबलेले आहेत. चार ते पाच लोक इथे थांबलेले आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर योग्य ती कायदेशीर कारवाई कायद्याप्रमाणे केली जाईल याचं मी आश्वासन आपल्याला देतो. परंतु आता आपण इथून निघून जावं, कारण आपण इथून एवढ्या मोठ्या प्रमाणावर जमा होणं हे माननीय जिल्हा दंडाधिकारी यांच्या जमावबंदी आदेशाचं उल्लंघन आहे. त्यावरून आपल्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते याची आपल्याला कल्पना असेलच. नसेल तर मी सांगतो की माननीय जिल्हाधिकारी यांचे जमावबंदी आदेश आहेत. आपण इथून त्या आदेशाचं पालन करून तात्काळ निघून जावे. आपणास ही दुसरी वॉर्निंग मी देत आहे. तिसऱ्या वॉर्निंग नंतर मी गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू करेल आपल्यावर सुद्धा.